जाऊयात आता चर्चेकडे. सगळ्यात पहिल्यांदा जाऊयात सम्राट फडणीस सरांकडे. सम्राट सर, आपण बघितलं राज्य सरकारच्या ज्यावेळी कामाच्या समाधानाबद्दल विचारलं आणि केंद्र सरकारच्या कामाच्या समाधानाबद्दल विचारलं तर लोकांच्या मनामध्ये थोडी संभ्रम असत आहे. केंद्र सरकारच्या कामावर समाधानी असणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि राज्य सरकारच्या कामावर समाधानी असणाऱ्यांची जी आकडेवारी आहे ती कमी आपल्याला दिसते. कसं बघता याच्याकडे?
संदीप, सगळ्यात आधी या सर्वेची पार्श्वभूमी शीतल सांगतीलच. मी थोडक्यातच सांगतो की गेल्या आठवडाभरात याच्यावर आपण काम केलंय. या लोकांना भेटून त्यांच्याकडनं माहिती घेणं हा त्याचा पार्ट होता. त्याच्यातला जो पहिला भाग होता तो केंद्र सरकारच्या कामावर आपण समाधानी आहात का, आणि जिथं उत्तर फार नकारात्मक असं गेलेलं नाही, पण तिथं सुद्धा केंद्राच्या कामाबद्दल सरसकट समाधान व्यक्त झालेलं नाही. ह्याचा दोन अर्थ स्पष्टपणानं समोर येत होते. एक म्हणजे महाराष्ट्रातल्या पायाभूत सुविधांचा प्रकल्पाचं ज्यावेळी आपण बोलतो त्या पायाभूत सुविधांचे प्रकल्प ह्या 2 महिन्यांमध्ये झालेल्या घोषणा असतील, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात ज्यावेळी आपण महाराष्ट्रानं काढलेली एक स्वतंत्र नमो शेतकरी योजना असो, केंद्र सरकारमधून येणारे 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार असो, ह्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत या लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवणं हा त्याचा पार्ट होता, ज्याच्याबद्दल काय लोक खरंच बोलतायत. माझ्या भागामध्ये इंडस्ट्री आली का, माझ्या भागामध्ये रोजगाराच्या समस्येचं काय झालं, याच्याबद्दल लोक नेमकं काय बोलतायत हा एक कल समजून घेण्याचा प्रयत्न होता. त्याच्यामध्ये नाही हा पार्ट डॉमिनेट आहे का, स्वाभाविकपणे आहे, कारण महाराष्ट्राची राजकीय रचना 2019 आणि 2024 यांच्यामध्ये कमालीचा फरक आहे. पण त्यातला धक्कादायक बाब जी वाटली ती सगळ्यात महत्त्वाची बाब अशी होती की राज्य सरकारच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात का, तिथं मात्र निम्मा मतदार सर्वेक्षणात असलेला निम्मा मतदार स्पष्टपणानं नाही भूमिका नोंदवतो आणि हे खूप अलार्मिंग आहे असं मला वाटतं. राज्य सरकार म्हणून याचा परत परत विचार करायला लागेल की आपण कुठं चुकतो आहोत. लोकांना फक्त महाराष्ट्रात पक्षांमध्ये फूट पडली, पक्षांनी स्वतंत्र काय ठाकरेंच्या पक्षामध्ये फूट पडली, शिवसेनेचे 2 भाग झाले, पवारांच्या पक्षात फूट पडली, 2 भाग झाले. महाराष्ट्रातल्या लोकांना हे सगळं एकत्रीकरण झाल्यानंतर इफिशियंट सरकार मिळतंय का असं वाटतंय का, तर ते तिथं नकारात्मकता समोर येते असं मला वाटतं संदीप.
अगदी सम्राट सर, आपण जो विश्लेषण केलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. शीतल मॅडमकडे मी जातोय. शीतल मॅडम, तुमच्याकडून या दोन प्रश्नांबद्दल आपल्याला विश्लेषण ऐकून घ्यायचं आहे. मात्र या सगळ्यामध्ये तुम्ही हा जो Survey आहे तो कंडक्ट करत असताना काय काय नेमकी आव्हानं होती, कशा पद्धतीने याची मेथडॉलॉजी होती, हे थोडंसं समजावून सांगा.
धन्यवाद संदीप. सकाळ माध्यम समूहाचे जे आपले सर्व सहकारी आहेत राज्यभर स्ट्रिंजर्स आणि त्या त्या आवृत्तींचे आपले संपादक यांच्या मदतीने आपण 48 लोकसभा मतदारसंघात 288 विधानसभा मतदारसंघाचा स्ट्राटा सिलेक्ट केला. त्यामध्ये आपण 34,978 व्यक्तींपर्यंत प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलून हा Survey पूर्ण केलेला आहे. हे करत असताना आपण यादृच्छिक नमुना पद्धत, की जिला स्ट्रॅटिफाईड रँडम सॅम्पलिंग असं म्हणतं, प्रॉबॅबिलिटी सॅम्पलिंग, ते फॉलो केलेलं आहे. तसं सो स्ट्राटा निवडताना त्यामधलं आपले निकष असे होते: लिंग, जात, धर्म, कुटुंबाची आर्थिक स्थिती, त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत काय, यानुसार वेगवेगळ्या क्रायटेरियानुसार लोकांची निवड करण्यात आली होती. सरकारी योजनांचे लाभार्थी आणि नवमतदार असे आपले ह्या सर्वेक्षणाचे निकष राहिलेले आहेत. आणि आत्ता जो तुमचा प्रश्न होता ह्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या कारभाराबद्दल, तर मला वाटतं की केंद्र सरकारबद्दल व्यक्त होताना लोकांच्या मनातली भावना ही दोन वेळा टर्म पूर्ण केलेलं नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे. तसंच केंद्राकडून ज्या प्रकारे प्रयत्न होत आहेत आपण केलेलं काम मांडण्याचे, तर त्याला हा मिळणारा प्रतिसाद आहे. त्याच्या तुलनेत जर आपण राज्य सरकार म्हणून कामगिरीचं विश्लेषण बघितलं तर केंद्र सरकारच्या तुलनेत राज्य सरकारवरची नाराजी ही आपल्याला अधिक दिसते. याचं कारण मगाशी फडणीस सरांनी म्हटल्याप्रमाणे राज्यातील दोन प्रादेशिक पक्षांमध्ये पडलेली फूट, महाविकास आघाडी सरकारचं अवेळी कोसळणं आणि त्यावेळची झालेली म्हणजे काही आमदारांचा गट फुटून वेगळ्या राज्यातून गुवाहाटीपर्यंत जाण्याचा जो काही प्रवास होता, मला वाटतं की आणि त्यानंतर जे काही सरकारचे प्रयत्न होते, प्लस दोन पक्षांचं सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा तिसरा गट त्या सरकारमध्ये सहभागी झाला, तर मागच्या एकतर या सरकारचा कार्यकाळ खूप छोटा आहे आणि या सगळ्या 1.5-2 वर्षाच्या काळामध्ये पॉलिटिकल केऑस इतका जास्त आहे की नेमकं सरकार काय काम करतंय, काय धोरण आहे, याच्याबद्दल सरकारने किती एफर्ट्स घेतले ते लोकांपर्यंत घेऊन जाण्यामध्ये, कन्सॉलिडेटेड एफर्ट्स, मला वाटतं की त्यामध्ये पण ते कमी पडतात आणि त्यामुळे आपल्यालाही राज्य सरकारबद्दलची नकारात्मकता अधिक ठळक दिसते.